अमरावतीत नागरी वस्तीजवळ कचऱ्याचे ढिगारे, संतप्त नागरिकांनी केले रास्तारोको आंदोलन. अमरावती शहरातील नवसारी परिसरात नागरी वस्तीजवळील एकदम रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे साचलेले आहेत. या कचऱ्यामुळे परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. अमरावती शहरातील अत्यंत महत्त्वाचा नवसारी भाग आहे. वारंवार महानगरपालिकेला विनंती करून सुद्धा कचऱ्याचे ढिगारे हटवले नसल्याने सकाळी संतप्त नागरिकांनी एकत्र येत रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत रस्त्याच्या कडेला असणारा कचरा उचलणार नाही तोपर्यंत रस्त्यावर चक्काजाम आंदोलन सुरूच राहणार, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुषमा राजेश बर्वे, मी जवाहरनगर निवासी आहे. आज आम्ही नवसारी स्टॉपवरती सगळे नागरिक जमा झालो आहे, कारण गेल्या दहा दिवसापासून आम्हाला या कचऱ्याचा त्रास आहे. या ठिकाणी आदिवासी महिला मुलींचं आदिवासी हॉस्टेल आहे, बस स्टॉप आहे, ॲटो स्टँड आहे, इकडनं एस टी स्टँड आहे. सगळे नागरिक नागरिक इथे एस टीची वाट पाहत उभे राहतात आणि इथे अनेक घाण म्हणजे अक्ष अक्षरशः कठोऱ्यापासून ते नवसारीपर्यंत सगळा कचरा या ठिकाणी आणून टाकलेला आहे. बरं, टाकला तर टाकला, पण तो एका ठिकाणी गंजी पण नाही आहे, तो अख्ख्या रोडवरती येऊन पडलेला आहे आणि या कचऱ्याचा सगळ्या नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. तसंच तर <clears throat> वातावरण चांगलं नाही आहे, सगळ्यांना सर्दी खोकल्या याचा त्रास आहे आणि अशा याच्यामध्ये हा कचरा एवढ्या प्रमाणात टाकला आहे आणि याच्यामध्ये एक प्रकारचा कचरा नाही आहे, तो अनेक प्रकारचा कचरा आहे आणि या कचऱ्यापासून सगळे नागरिक त्रस्त झालेले आहे. आणि या कचऱ्याचा विल्हेवाट आज <clears throat> आजच्या दिवशी आजच्या तारखेमध्ये जर लावला नाही तर आम्ही इथून हटणार नाही. प्रशासनाने याची दखल घ्यावे. आज आम्ही इथे अर्ध्या तासापासून बसलो आहे, पण कोणीही अजून दखल घेतली नाही आहे. परत आम्ही अर्धा तास देऊ आणि अर्ध्या तासानंतर तिकडला सुद्धा रोड आम्ही जाम करू, अन्यथा सगळं ट्रॉफिक इथे जाम होणार आहे, ट्रॅफिकला त्रास होईल. याची प्रशासनाने <clears throat> दखल घ्यावी आणि आमचं जे हे आज आंदोलन आहे याची दखल घेऊन आजच्या आज कारवाई करण्यात यावी, एवढीच विनंती नागरिकांच्या वतीने करते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Amravati.